नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहताय My PCMC. Pimpri Chinchwad महापालिका निवडणूक 2026 साठी आज सकाळी 7:30 ते दुपारी 3:30 या वेळेत शहरात झालेल्या प्रभागनिहाय मतदानाची आकडेवारी आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. दुपारी 3:30 वाजेपर्यंत पिंपरी चिंचवड शहरात सरासरी सुमारे 40.5% मतदान झाल्याचं चित्र आहे. काही प्रभागांमध्ये समाधानकारक प्रतिसाद दिसतोय, तर काही ठिकाणी मतदानाचा टक्का अजूनही कमी आहे. प्रभाग 1 42.46%, प्रभाग 2 49.33%, प्रभाग 3 46.25%, प्रभाग 4 43.95%, प्रभाग 5 43.10%, प्रभाग 6 40.86%, प्रभाग 7 45.25%, प्रभाग 8 42.27%, प्रभाग 9 42.34%, प्रभाग 10 31.27%, प्रभाग 11 34.89%, प्रभाग 12 46.15%, प्रभाग 13 28.86%, प्रभाग 14 34.65%, प्रभाग 15 42.2%, प्रभाग 16 45.81%, प्रभाग 17 40.94%, प्रभाग 18 41.99%, प्रभाग 19 28.43%, प्रभाग 20 38.44%, प्रभाग 21 38.36%, प्रभाग 22 42.60%, प्रभाग 23 42.29%, प्रभाग 24 44.16%, प्रभाग 25 41.78%, प्रभाग 26 41.62%, प्रभाग 27 41.52%, प्रभाग 28 42.89%, प्रभाग 29 37.50%, प्रभाग 30 34.83%, प्रभाग 31 36%, प्रभाग 32 40.77%. सर्वाधिक मतदान प्रभाग क्रमांक 2 49.33%, सर्वात कमी मतदान प्रभाग क्रमांक 19 28.43% आणि प्रभाग क्रमांक 13 28.86%. मध्यमवर्गीय आणि औद्योगिक भागांमध्ये मतदानाचा टक्का सरासरीच्या आसपास. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाची अंतिम टक्केवारी समोर येणार असून ती कोणत्या प्रभागात कोणाच्या पत्त्यावर पडते हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. तुमच्या प्रभागात मतदान किती झालं, तुमचं मत काय सांगतं, कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच निवडणूक अपडेटसाठी पाहत रहा My PCMC.